आणि मंडप यासाठी काढला होता की तिथं सभा मंडप करायचं त्याच्यासाठी. पण आंदोलन स्थगित केलं होतं आपण त्या दिवशी सरकारचा, मुख्यमंत्र्याचा मान राखून, जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांचा, जालन्याच्या मान राखून, काही आमदार पण आले होते सरकारच्या वतीनं, धसे आणखीन बरेच जण, त्यांचा सगळ्यांचा मान राखून ते उपोषण आपण स्थगित केलं होतं. आणि म्हणलं आता काय करा, सरकार मागण्या मान्य करणारच आहे, शिंदे समिती गठीत केलीच नाही, कारण आता 8-10 दिवस उलटून गेले या विषयाला, 8-10 दिवस झाले तर तरी पण शिंदे समिती नाही, गॅझेट नाही, केसेसचा काही संदर्भ दिसत नाही. म्हणजे जे ठरलं होतं त्यानुसार काही बलिदान केलेल्या कुटुंबाचा विषय घेतला नाही, राज्यातल्या केसेसचा विषय घेतला नाही. तर मग ते मंडप आम्ही काढला होता की सभा मंडप होऊ द्या, काम होईल ते म्हणून, पण ते सरकारचा अंदाज दिसत नाहीये तसं, म्हणून पुन्हा उभारणीचं काम आम्ही मंडपच्या सुरू केलं. आता आम्ही उद्या त्याला आपण प्रेस ठेवली, प्रेसमध्ये जाहीर करू आता पुढची भूमिका काय ते, कारण बरेचसे अंबडचे, जालन्याचे काही अधिकारी सुद्धा उतावळे झालेत वाटतं बहुतेक, नाव कमावण्याच्या नादात गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकांच्या पोरावर अन्याय करायची सुद्धा त्यांची तयारी दिसती बहुतेक, कारण जातीवाद खूप फोफावलेला आहे सध्या, पण काही नाव कमावण्यासाठी खूप आतुर झालेले असतात गरिबांचे लेकरं चेंगरून, त्यामुळे त्यांची मस्ती मला उतरावं लागलं.
आता यापुढे तुम्ही छत्रपती भवनात बसणार आहात की राज्यात दौरा करणार आहात?
ते कंटिन्यू चालूच आहे सगळं राज्यभर, सगळीकडेच, इथून पण आंतरवालीतून पण सुरूच आहे. मी आता आंतरवालीतच आहे, आजही आहे आणि हमेशाच आहे, छत्रपती भवनातून बी चालणार आहे आणि राज्यभर पण. परंतु सगळ्यात जास्त 22 फेब्रुवारीपासून ते 22 मार्चपर्यंत मी गाव टू गाव जोडतोय. यंत्रणा आपली पक्की असली पाहिजे कधी पण, कारण काय होतंय काही गोष्टी मला नाही माहीत, म्हणजे हे आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीरपणा सांगतो, गावखेड्यात जर एखादी गोष्ट झाली राज्यभरात, पश्चिम महाराष्ट्रात काय झाली, कोकणात काय झाली, खानदेश विदर्भात काय झाली, मराठवाड्यात, आम्हाला नाही माहीत होत डायरेक्ट. मग गोरगरिबाच्या आलेल्या अडचणी कशा सोडवायच्या, तर ते डायरेक्ट छत्रपती भवनाशी कनेक्ट करायच्यात आम्हाला. म्हणजे आमची भूमिका थेट गावात गल्लीत माहीत झाली पाहिजे आणि गल्लीत घडलेल्या अडीअडचणी ह्या डायरेक्ट आता आम्हाला माहीत झाल्या पाहिजे. याच्यासाठी सरकार मागण्या मान्य करणारच आहे, शिंदे समिती गठीत केलीच नाही, कारण आता 8-10 दिवस उलटून गेलेत या विषयाला, 8-10 दिवस झाले तर तरी पण शिंदे समिती नाही, गॅझेट नाही, केसेसचा काही संदर्भ दिसत नाही. म्हणजे जे ठरलं होतं त्यानुसार काही बलिदान केलेल्या कुटुंबाचा विषय घेतला नाही, राज्यातल्या केसेसचा विषय घेतला नाही. तर मग ते मंडप आम्ही काढला होता की सभा मंडप होऊ द्या, काम होईल ते म्हणून, पण ते सरकारचा अंदाज दिसत नाहीये तसं, म्हणून पुन्हा उभारणीचं काम आम्ही मंडपच्या सुरू केलं. आता आम्ही उद्या त्याला आपण प्रेस ठेवली, प्रेसमध्ये जाहीर करू आता पुढची भूमिका काय ते, कारण बरेचसे अंबडचे, जालन्याचे काही अधिकारी सुद्धा उतावळे झालेत वाटतं बहुतेक. नाव कमावण्याच्या नादात गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकांच्या पोरावर अन्याय करायची सुद्धा त्यांची तयारी दिसती बहुतेक. कारण जातीवाद खूप फोफावलेला आहे सध्या, पण काही नाव कमावण्यासाठी खूप आतुर झालेले असतात गरिबांचे लेकरं चेंगरून, त्यामुळे त्यांची मस्ती मला उतरावं लागलं.
आता यापुढे तुम्ही छत्रपती भवनात बसणार आहात की राज्यात दौरा करणार आहात?
ते कंटिन्यू चालूच आहे सगळं राज्यभर, सगळीकडेच. इथून पण आंतरवालीतून पण सुरूच आहे. मी आता आंतरवालीतच आहे, आजही आहे आणि हमेशाच आहे. छत्रपती भवनातून बी चालणार आहे आणि राज्यभर पण. परंतु सगळ्यात जास्त 22 फेब्रुवारीपासून ते 22 मार्चपर्यंत मी गाव टू गाव जोडतोय. यंत्रणा आपली पक्की असली पाहिजे कधी पण, कारण काय होतंय, काही गोष्टी मला नाही माहीत होत. म्हणजे हे आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो, गावखेड्यात जर एखादी गोष्ट झाली राज्यभरात, पश्चिम महाराष्ट्रात काय झाली, कोकणात काय झाली, खानदेश, विदर्भात काय झाली, मराठवाड्यात, आम्हाला नाही माहीत होत डायरेक्ट. मग गोरगरिबाच्या आलेल्या अडचणी कशा सोडवायच्या, तर ते डायरेक्ट छत्रपती भवनाशी कनेक्ट करायच्यात आम्हाला. म्हणजे आमची भूमिका थेट गावात गल्लीत माहीत झाली पाहिजे आणि गल्लीत घडलेल्या अडीअडचणी ह्या डायरेक्ट आता आम्हाला माहीत झाल्या पाहिजे. याच्यासाठी 22 फेब्रुवारी ते 22 मार्चपर्यंत कधीही वेळ मिळू द्या तुम्हाला, आता एक महिन्याच्या आत तुम्हाला वेळ नसला कधी वेळ मिळू द्या, त्या दिवशी तुम्ही छत्रपती भवनला यायचंय किंवा आंतरवालीत यायचं. इथून आपण एकमेकाला जोडणार आहेत. आता आपल्या गावचे लोक या, हे माझे विनंती आहे राज्यातल्यांना की कुणी म्हणू नका मग पुढं आमच्या गावचा प्रश्न सुटला नाही बाबा, आम्हाला अडचण आली. कारण तुम्ही आले तर माहीत होणार, कारण सगळ्यात माझ्या ओळखी नाहीत, त्याच्यामुळे मला आता समोरासमोर सगळ्याची ओळखी करून घ्यायच्या. एका दिवस काही बांधव फोन पण नाही उचलत, कारण ते तरी किती उचलणार, एका एका दिवसात 2-2, 4-4 हजार फोन येते.
तुम्ही म्हटलं होतं की तुम्ही समोर समोरची लढाई लढणार आहात.
लढणारच, लढणारच आहे, समोरासमोरच चालू आहे. मी आता काय करतोय तुम्ही नुसते बघत राहा. मला जे हलक्यात घेण्याचं काम केलं जातं, माझ्या समाजाला मराठ्यांना सुद्धा हलक्यात घेण्याचं काम केलं जातं, ही सरकारची गोडचूक त्यांना एवढी भावणार आहे की तुम्ही फक्त पुढं पुढं बघत राहता. आता पुन्हा नव्या अंकाला सुरुवात झाली.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा आंतरवली सराटीतून निर्णायक लढा उभा करण्याची इशारा दिलेला आहे.
नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, आंतरवली सराटीमध्ये पुन्हा एकदा मोठ्या भव्य दिव्य आंदोलनाची तयारी या ठिकाणी सुरू आहे.
आंतरवली सराटीतलं आता जे 6 दिवसाचं आमरण उपोषण झालं, त्यानंतर आंतरवली सराटीतल्या या आंदोलनाची दखल घेऊन सरकारने 4 मागण्या मान्य केल्या आहेत असं लेखी देखील दिलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि मराठा आरक्षणाकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे, अशी भावना जरांगे व्यक्त केली.
आंतरवली सराटीतला जे आता 6 दिवसाचं कठोर आमरण उपोषण या ठिकाणी झालं, ते कठोर आमरण उपोषण या ठिकाणी संपलं. 4 मागण्या सरकारने मान्य केल्या होत्या, परंतु त्याची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा एक मोठं आमरण उपोषणाचं शस्त्र मनोजदादा जरांगे पाटील यांनी या ठिकाणी उपसलेलं आहे.
आणि आंतरवली सराटीतला जो मंडप त्या ठिकाणी काढून ठेवला होता, तो मंडप पुन्हा एकदा उभारण्याचं काम सुरू आहे.
आणि पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटील आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघतोय आंतरवली सराटीतली ही सगळी लाईव्ह दृश्य आहे.
आंतरवली सराटीतलं जे स्टेज आहे ते आहे त्याच ठिकाणी आहे.
आंतरवली सराटीतला हा मंडप काढण्यात आला होता आणि पुन्हा एकदा एक भव्य दिव्य आंदोलन या ठिकाणी, मोठं आंदोलन, आमरण उपोषण, कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा निश्चय, निर्धार मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
आमरण उपोषण आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा देखील तिथे होता. स्टेज जशास तसं होतं, परंतु आता ह्या चार मागण्या आहेत आणि सध्या तरी आपल्याला उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची आवश्यकता नाही या हेतूने
आणि या ठिकाणी आपण पाहतोय स्वतः मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आहेत आणि दादा आंतरवली सराटीत पोहोचलेले आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आंदोलनाची पुन्हा एकदा तयारी या ठिकाणी आंतरवली सराटीत सुरू आहे.
तिथला मंडप त्या ठिकाणी थोडासा काढण्यात आला होता. परंतु मंडप काढण्याचं मुख्य कारण असं होतं की तिथे एक भव्य दिव्य असा सभामंडप व्हायचा आहे, त्याच्यामुळे तिथला मंडप काढण्यात आला होता. परंतु आता या ठिकाणी अचानकपणे जरांगे पाटील पुन्हा एकदा आंतरवली सराटीत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आंतरवली सराटीत येऊन त्यांनी स्वतः या ठिकाणी मंडप उभारण्यासाठी सांगितलंय आणि पूर्णपणे मोठ्या प्रमाणामध्ये आंतरवली सराटीमध्ये मंडप या ठिकाणी उभारला जात आहे. आणि पुन्हा एकदा संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका, भावना संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची आहे आणि त्यासाठीच त्यांनी 6 दिवसाचं कठोरातील कठोर असं आमरण उपोषण केलं होतं. परंतु या आमरण उपोषणानंतर सरकारने 4 मागण्या मान्य केल्या होत्या, परंतु त्या मागण्यांची अंमलबजावणी त्या ठिकाणी होताना दिसत नाही अशी काहीशी भावना जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आणि त्यानंतर त्यांनी आंतरवली सराटीत थेट पोहोचले आणि आंतरवली सराटीत पुन्हा एकदा या मंडप उभारणीला जशास तसा जो पूर्णपणे मंडप आहे तो मंडप पूर्णपणे उभा करण्यासाठी स्वतः जरांगे पाटील यांनी या ठिकाणी सुरुवात त्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे आणि हा मंडप आता उभारला जातोय. नेमकं जरांगे पाटील किती तारखेला उपोषणाला बसतात हे पाहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. प्रत्येक अपडेटसाठी चॅनल.